नमस्कार. आजचा कारनामा म्हणजे आपल्याला बनवायचा आहे mutton keema आणि तोही आपण मिक्सरमध्ये बनवणार आहोत. अजिबात अवघड नाही आहे, खूप सोपी पद्धत आहे. इथं आपण 300 ग्रॅम मटण घेतलेलं आहे, बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. व्यवस्थित धुतल्यानंतर याचं पाणी स्ट्रेन करून घ्यायचं आणि मिक्सरमधून वाटून घ्यायचं. आता वाटताना जर पेस्ट झाली तर काहीही काळजी करण्याचं कारण नाही, तरीही छान कीमा बनणार आहे. दिसायला हा नुसता गोळा जरी दिसत असेल आता, पण बनल्यानंतर मस्त कीमा दिसणार आहे. तर त्यासाठी आधी काय करायचं, या पेस्टमध्ये आपण पाणी घालायचं किंवा दूध घालायचं. पाण्यात भिजत ठेवायचं, असं सुकं ठेवायचं नाही. आणि एक स्टेपमध्ये आपण स्वयंपाक करणार आहोत, त्यामुळे सगळे मसाले पण आपण आताच ह्याच्यात घालणार आहोत. तर इथं पाणी घातलं. पाणी घातल्यानंतर याच्यात एक पाव चमचा हळद, 1 चमचा मीठ, 1 चमचा आल्या लसणाची पेस्ट घातली आहे आणि बाकीचे मसाले पण आपण यातच घालणार आहोत. आता बाकी मसाले म्हणजे काय, फक्त तिखट. जर कांदा लसूण मसाला वापरणार असाल तर 3 चमचे आणि मिरचीची पूड घालणार असाल तर 2 चमचे. चटपटीत कीमा बनतो तेवढ्यात. इथं आपण कुकर घेतला आहे, प्रेशर कुकर, आणि त्याच्यात आपण घातलेलं आहे एक पळीभर तेल. तेल तापलं की त्याच्यात 2 बारीक चॉप केलेले कांदे घालायचे आहेत. इथे चॉपरमध्ये मी फिरवून घेतलं आहे कांदा, मस्त बारीक झालेला आहे. आता ह्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी कलर नाही चेंज झाला तरी ट्रान्सलुसंट तरी व्हायला पाहिजे, म्हणजे मऊ पडायला पाहिजे कांदा. आता कांदा परतून झाला की त्याच्यात आपल्याला कीमा आणि जे मसाले आपण घातलेले आहेत ते सगळे एकाच वेळी आपण ह्याच्यात घालणार आहे. आणि घातल्यानंतर काळजी एक घ्यायची आहे की सतत त्याला फिरवत फिरवत आपल्याला परतून घ्यायचं आहे की मटण जे आपण घालतो त्याचा कलर चेंज व्हायला पाहिजे. आणि ते फिरवताना आपली जी उलथणी आहे त्यांनी त्याला ठोके पण द्यायचे. असं केल्यामुळं काय होतं, मस्त कणीदार असा कीमा तयार होतो. हे बघा, आपण जे वाटलेलं मटण होतं त्याच्यात आधीच पाणी घातलं होतं, त्यामुळं ते पाणी सुकून परतलं जायला जरा वेळ लागतो. त्यामुळं आपण ह्याला मस्त सुक्खं परतल्यानंतर परत पाणी घालून ह्याला एक शिट्टी द्यायची आहे. अगदी मस्त सुटसुटीत कणीदार कसा कीमा बनलेला आहे बघा. वाटतं का तरी की हे आपण बाजारातनं विकत आणलेलं नाही आहे, आपण घरच्या घरात बनवलेलं आहे. अगदी फाईन छान कीमा तयार झालेला आहे. आता आपण फक्त कीमा नाही बनवणार आहोत. आता कुकरमध्ये दिसत नाही आहे म्हणून मी ते सगळं कढईत ट्रान्सफर केलेलं आहे कीमा. ह्याच्यात आता ढोबळी मिरची घालायची आहे. पाणी बघा अजिबात नाही आहे, पण याच्या वाफेतच ढोबळी मिरची शिजणार आहे. पाणी सुटलेलं आहे ह्याला परत, आणि ह्याला झाकून ठेवायचं आहे आपण. आणि हे पाणी सुके एवढंच आपल्याला ढोबळी मिरची शिजवायची आहे. जास्त शिजली तर किम्याची टेस्ट चेंज होते, तेवढे टेस्टी लागत नाही ढोबळी मिरचीसुद्धा. त्यामुळे जास्त कधीही शिजवायच्या भानगडीत पडायची नाही ढोबळी मिरची. पाणी सुकत आलेलं आहे. अर्धा चमचा आपण ह्याच्यात गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला म्हणजे काय आहे, याच्यात लवंग, शाजीरा आणि वेलची आणि दालचिनी. हे चारच मसाले आहेत. हे चार मसाल्याचे हे वाटलेलं गरम मसाला आपण ह्याच्यात घातलेला आहे. मस्त फाईन कीमा तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा. बाहेरून कीमा आणायलाच लागतो नेहमी असं काही नाही, घरच्या घरी छान कीमा तयार होतो. म्हणजे कुठलंही त्याच्यात फॅट वगैरे आपण न घालता अगदी मस्त बोनलेसचा कीमा बनवू शकतो. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. आपण भेटूयात पुन्हा नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ रहा, मस्त रहा आणि मस्त मस्त रेसिपीज बघण्यात, बनवण्यात आणि खाण्यात व्यस्त रहा.